तू नाही का धावा?
मी ऑलरेडी खूप आले.
ऑलरेडी तू भिजले ना. गाईस फायनली आम्ही पोहोचलेलो आहे वरती. फक्त इथे ओटी घ्यायला गोलूने एकविराईचा शर्ट घेतलेला आहे, बघू शकता.
ऑनलाईनला पैसे जाते जाम.
हा मुद्दा मोबाईल उघडत आणि मला हॉटस्पॉट दे, मला हॉटस्पॉट दे.
या फिल्म मध्ये ना असं चालू करून.
हा हा, परत मगाशी पण
जाशील ना इथून का तुला ऑफिस इथे सोडू?
सोडा ना प्लीज, सोडा ना.
हा
तुम्ही चांगले रे, मला तुम्हीच आवडता. गॅससाठी आले, सोडायला नाही येत, म्हणजे कामापुरती यूज करता. हा
कामावरती ना. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर उठलोय, सकाळचे वाजले पावणे नऊ वाजले. सो चाललोय आम्ही आता सर्व एकविरेला. मी, प्रिया, गायत्री, गायत्रीची फ्रेंड, प्रियाची फ्रेंड्स, गोलू, अजून एक व्यक्ती आहे, तो आला तर येईल, नाही तर नाही. सो चला निघूया. भाऊजी पण आहेत, तर चला निघूया. ते अजून आले नाहीत, मला बोलले बोलतो रस्त्याला आल्यावर फोन करतो तुला. सो चला बघूया. तर गाईज जायला निघतोय. ऑलरेडी खूप टाइमपास केलाय प्रियाने. मला ओरडत ओरडत होती, इतका टाइम असतो का, तसं असतं का तसं. स्वतः टाइम करायचा आणि मला बोलायचं तू टाइम करतोय. सो चला आता निघतोय. का बोलतो सरपंच, कुठं आलाय? कामावर गेलता का? सो चला आता मी चाललो एकविरेला जरा. ओके, चला, गाडी तिकडे थांबले. तुम्हाला वाटत असेल लगेच सर्व का झाला. दीड दोन तास झाले मी घरीच होतो आणि प्रिया आत्ताशी रेडी होऊन आल्यात. नाही तर कुठे काय. सो चला पटापट निघूया. गाडी त्या साईडलाच थांबले रस्त्याच्या. चला निघूया पटापट. गाईत बाईची गाडी घेऊन चाललो आम्ही. गायत्री येणार होती, आली का नाही काय माहित नाही. नाही हाय हाय वाटत नाही गायत्री आहे म्हणून. लास्टलाच आहे.
काय कसं
टाइमपास तुम्ही केला, लेट बीट नाही देन चापट प्रिया, तुम्ही लेट केले, समजला ना?
अजून लेट आहे ना, लेट आहे अजून. थांब तू, ती एक चापट देईल.
कौशा
तू कसा आला?
ए टाकायचा आम्हाला कुठला ब्रिज त्यांचा तो
बसलेला मी आलो.
त्याला मला ना माहित, त्याला फोन कर लागेल. तू कसा आला पण
काय
मी असंच
का?
आलो मी.
गायत्री पण आहे, गायत्रीची फ्रेंड पण आहे,
मी मी पायाची पीस होतो. मी पाय पीआयची फ्रेंड.
हे माझी नाही, प्रियाची फ्रेंड.
सॉरी प्रियाची फ्रेंड आहे. तर गाईज यो बघा, यो आमदार, याला घ्यायला आम्ही डायरेक्ट ऑफिसच्या इथं आलो.
भाऊजी मला घ्यायसाठी आले, धन्यवाद तुमचा सर्व.
एवढं म्हणजे सांगून फायदा नाही, याला टायमाचं काही किंमत वगैरे काहीच नाहीये. सो यासाठी आम्ही एवढं लांब आलो.
अरे बाबा भाईसा, चला चला, गोलू पण आहे.
हा मग
मस्त वाटतं ना टाइमपास झाल्यावर? हा टाइमपास झाल्यावर मस्त वाटतं ना? प्रिया गाणी बंद कर जरा.
काय बोलतो भाऊ, टाइमपास झाल्यावर मस्त वाटतं ना?
टाइमपास कुठं टाइमपास केला, कुठं टाइमपास केला ते सांग.
हा हा
टाइमपास ना बरोबर आलो
भाई, दीड तास गमवलं तुम्ही आम्हाला, दीड तास.
आठ वाजता.
बरोबर, खरंच.
कुठं थांबलेलो आपण?
इथून गेलो आपण रिटर्न,
इथून बी नाही, पुढून अजून.
इथून नाही पुढून गेलोय
याच्यामुळं ना भाईला ऑफिसवर डायरेक्ट घ्यायला गेलो.
तसा नाही
ऑफिसवर. आणि बोलतोय मी अर्ध्या तासापासून ब्रिज वरती उभा होतो.
पहिल्यांदा गेलो ना, कुठं ब्रिज ब्रिज काही कुठंच उभा नव्हता
खोटा थेट येतो.
ब्रिज ना गाडी जायला लागते ना,
हा मग आहे तो.
डायरेक्ट. हा <laughs>
खर्च करणार आहे तुझा.
पॉइंट में बात आ गई.
ए भाई, आता बघ पुढे जाऊन आम्हाला जास्त काही खायचं नाही, थोडंफारच आहे.
आणि नाश्ता पण नाही केला सकाळी,
<laughs>
बाबा, इथं मास पकडेल का?
चाय पण नाही पिला. आणि सहा वाजता उठलेलो, आपल्याला
कशाला
काय केलं सावस
जायचं होतं म्हणून.
सहा वाजता उठ.
खोट्या?
तर आम्ही आलेलो आहे आता कलंबोली सिग्नलच्या इकडे. सिग्नल पुढे आम्ही आता इथं पेट्रोल टाकासाठी आलेलो आहे. बघा हा पेट्रोल आहे सतराशेचा, तर आम्ही पेट्रोल टाकलेलं आहे. चला काय आता निघू, आतमध्ये जाऊन भेटू. भाऊ चला, अरे चलो, अरे
सोळा लिटर.
सतराशे वर लिहिले बघ ना,
चलो चल काय बसलो आता. किती पेट्रोल टाकलं आपण?
सतराशे.
चला
आकाशची पुणे आम्ही पनवेल मध्येच फिरतोय आतापर्यंत.
चल, पनवेल बघितला पण नव्हता. आई आईलो आई आईलो दर्शन दे माझे बाई. आई आईलो दर्शन दे माझे बाई.
तर आम्ही इथं आलेलो आहे, जरा नाश्ता वगैरे करू.
आम्ही आता खातोय आता सले मॅगडीचा वडापाव.
मॅगडीचा वडापाव खातो. तो भाऊ का नाही उतरत? अरे तुम्ही का नाही उतरत?
मी तेच विचारतो यांना,
अरे चला
अरे आम्ही ऍडजस्ट झालोय.
एक दिवस म्हणजे आता
नाही निघणार,
मागे पुढे बसले ते, मागे पुढे.
नाही होत चल.
नाही ना, बर नको ना, नाही निघायचं आम्हाला बाहेर.
अरे उतर भाऊजी, उतर यांना हाताने आणून द्यायला लागेल.
पाहिजे का? भाऊजी, मला चाय प्यायची. ही नाही, एक सीट ती येते, ही सिंगल आहे.
चला काय आता आतमध्ये जाऊ. प्रिया कुठे गेली भाऊ? आतमध्ये जाऊन थोडा काहीतरी. आता भाऊजी घेतो आपल्याला चाय. चाय मस्त आहे की पिऊ. घ्या चाय घ्या, चाय घेऊ मस्त आहे बघा. बनपाव पण आहे इकडे. गाडी तिकडे पार्किंग केली आहे. त्याला त्याला बोलो चाय चांगला लागतो पी, मग लगेच आला. भाऊ चाय कसा आहे?
भारी आहे, इलायची चाय मस्त.
मस्त आहे ना?
तुम्ही कॉफी घेतली का?
नाही मी पण चाय येतो भाऊजी. मी पण चाय घेतलाय, तर चाय पिऊ मस्त आणि जाऊ. भाऊजी तुम्ही कॉफी घेतले? भाऊजीला कॉफी आव गोलू भाई, गोलू भाई बघ काय खातोय, काय खातो भाऊ?
सर तुला काय खाता मी?
नाही दिसत म्हणून सांगतोय ना, काय ते बघून तर ते.
बर्गर आहे बघ. काय खातोय गोलू?
देऊ का?
नको नको, मी चाय पितोय. नको नको, thank you.
तर गाय गायत्रीसाठी कॉफी न काय आय आयुष्य आयुष्यू आयुष्यसाठी चाय.
आयुष्य.
यांना गाडीत आणून द्यावं लागतं कारण की यांना बाहेर उतरायला चान्स नाही मिळत ना.
ए माझी बॅग दे तिथून, माझी बॅग दे.
काय आलं बाबू? हा हा चला पटापट पिया आणि निघू.
पिता पप्पा
अरे परवा दिवशी
<laughs> चला निघूया. वडापाव पण घेतलेत पियाने. काय आलं भाऊ? नाही नाही, कॉफी कॉफी.
कॉफी आहे नको मला दे.
आता नको बोलला लगेच दे बोलला. घे घे बाबू घे बाबू घे. डिक्की बी लावली. ए चटणी चटणी दिली फक्त, वडापाव ना दिला.
ये फेकता का तो? उचल.
पागल तू.
चटणी नाही काही नाही.
मस्त वडापाव खाऊ मस्त. तुम्ही काय खाल्लाय?
मी काय नाही खाल्ला, हे घे तुला.
भूक लागली ना.
तू वाटतं कशावर तरी आहे वाटतं ना तू?
नाही बाबा तिचं काय नाही.
आयुष्य तू नाही का?
नाही ती खाते वडापाव.
चला तू वडापाव खाऊन घेऊ मस्त. अरे यार मला देत होते का? Thank you thank you.
अरे थांब थोडं, पाणी निघतो ना.
बघू खा कसं वाटतं दाखव लोकांना.
छान वाटतंय.
तोशे वडापाव वडापाव करत होता.
मस्त एक एक वडापाव खाऊन झाल्यावर लगेच समोसा पाव बी खाला भाऊने.
तुम्ही खाऊन मोकळे झाले हा ना मला सांगतोय.
नाकाशी रस्ता गिरायला लागला, करायला लागला. हा चला काका, टाइम झाला, साडेबारा झाले.
हे पण दे भाऊजी.
पॉइंटला पण जायचं आपल्याला.
हम्म
गोलूला खाऊ घाल, गोलू गोलू का?
मी खाल्ला मी खाल्ले.
बस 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 आ बस बस.
खाल्ला नाही काय सगळा खोटा. हे मीच खाल्ला. एकविराय माते की चला गाईस, तर फायनली आम्ही एकविरीला आपण फायनली आपण पोहोचलो.
ए आपल्या दोघींना महाराणींना पहिले काढा पाठवून पोचलो.
चला आतमध्ये.
गोलू करू का यांना?
ते दोघे आतमध्येच आहे. मगाशी पण नाही उतरले ना, आता पण नाही उतरत. त्यांना पारसी डिकी, अरे त्यांचं डिकीनच्या उघड ना त्यांना.
नावच घेत नाही ते उतरायचं. डिक्कीच न कर रे.
का नको बोलली म्हणून तर डिकीनं सोडले असते. चला काय, अरे काय तिथून उतरली नसते तर डिक्कीतून डायरेक्ट.
तुझ्या आता घ्यायचं बघा. ए, मा- माझं कुठं माझं कुठं
नक्की का? बघा गोलू भाऊचा बूट आहे बघ, गोलू भाई.
ए तू पागल का पप्पाला आवाज देऊ मी?
नाही नाही गोलूचा नाहीये, गायत्रीचा आहे.
तुला वाटतं काय दिलं होली ठेव ना पप्पा, ठेव.
मग तू घालतो ती काय ओरडतो तुला मग? ठेव ठेव.
अरे जीन्स वर घालला आणल्या ती. कुठं असेल असेल कुठं?
रख रख उधर रख.
चेंजिंग रूम आहे ते. कुठं असेल? इथे आला ना रे. हा आता घालाल का? का आमची मर्जी.
चला गाईज, तर आम्ही फायनली पोहोचलेलो आहे.
नाही नाही बोला नको पप्पा.
आता जरा फोटो वगैरे काढू जरा. फायनली
हे मी बघ वड्या मागून
आई माऊलीचे दर्शनासाठी आम्ही आलेलो आहे. पहिले पायथ्याशी दर्शन घेऊ, मगच पुढे.
आलेलो आहे.
ही काय
ए जाऊन दे गोलू, जाऊन दे गोलू, तू इकडे ये. तू नको जाऊ इथे,
याव, वरचं याव.
नको ये, नको ना, ए नको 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 नको, तू नको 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 गोलू, जाऊन दे, जा ना मग.
सोड सोड
घाबरला घाबरला घाबरला.
गाय.
चला गाईज, तर आम्ही आता फायनली पायथ्याशीकडे आलोय. बघू शकता तिकडे आता दोन प्रिया आणि प्रियाची मैत्रीण पुढे गेलेले, तर आम्ही जातो. ए तुमचं काय चालू आहे
अरे बोलते किती बारीक झालाय बघ ना.
आयुष्य बघ. अरे भाऊ लय मेहनत करतोय.
अरे मामा, हा
आता तुला सांगायला गेलो ना आता दिवस कमी पडतील.
हा ना तेच ना, लय खराब झालाय आणि तू लय फुगत चाललाय जरा.
मी फुगत चाललंय.
मग टेन्शन नाही बाई, लगीन होणार आहे.
अरे हा मग कमी व्हायला पाहिजे उलट, मी फुगतोय.
हा थांब ना, येतो ना, थांब गोल्या आणि मामा.
चला चला जाऊ, चला, पाऊस पडतोय.
तर ना गायत्रीचा पप्पा येतोय ना, भाऊजी येतोय, मग आपण निघू.
येत आहे भाऊंजी.
येतात ना,
मला शॉर्ट व्हिडिओ काढला मग पाठवा तिथं.
पाठवतो तुला. तर फायनली आम्ही पायथ्याशी पोहोचलेलो आहे, बघू शकता. आणि दोन जण होते आमच्यासोबत, प्रिया आणि ऐश्वर्या ना.
आयशू.
आयशू अरे इथे नाही, हे दोघी इथे आहेत बघा, हे दोघे इकडे आहेत.
हो आम्ही पण ही पण घ्या ना थांबलेली ना.
तेव्हा पाऊस नव्हता, आता पाऊस लागला. चला आता वरती जाऊ डायरेक्ट. हा पहिला पायथी दर्शन करू.
तुम तुमचा ब्लॉग एक नंबर असतात पण.
एक नंबर असणार, thank you.
तुझे तुझे जास्त करून.
एक नंबर असतात. फायनली आम्ही लाईनीमध्ये उभा आहे, बघू शकता. तर भाऊजी आहेत इथे, प्रियाची मैत्रीण आहे इथे, प्रिया आहे इथे, गायत्री आहे इथे, बंटी आहे इथे, गोलू आहे. चला आता मी जातो लाईनीत, आता लाईन सुटेल माझी.
ह्याला कुंकवाचे हार लागतील अगं.
लाव लाव
अल्ला तेरा.
भाऊजीला.
काय
चल चल चला निघूया. काही
नाकावर किती पडलाय बघ.
काय माहित कोणी पडला. बघ बघ जरा.
इथं फायनली आमचं आतमध्ये दर्शन झाला मस्त की. आता आम्ही वरती जाणार आहे. चला, पहिल्या प्रियाचा एकटीचा फोटो काढलाय. फोटो काढला तू? फोटो काढला? काढायचा आहे? नको फोटो नाही आवडत, नंतर काढेल ती एकटी बोलते. चला काय आता फटाफट आम्ही फोटो काढतो आणि वरती जाऊन तुम्हाला भेटतो. भाऊजी दर्शन कसं झालं?
एकदम भारी. अजून वरती व्हायचं बाकी आहे.
हा वरती पण
ए या चला ना सगळे काढूया एक.
चला जय, चला पटापट. प्रियाची मैत्रीण बघा किती आस्ते आस्ते पाय टाकते, तिने हिल घातले वाटतं. आरामात आरामात चला पटापट. घाबरली घाबरली तू ना घाबरली ना का?
नाही, दर्शनासाठी घाबरायचं थोडी ना.
काय आले ना पायऱ्या,
बरोबर आले. चल चला जाऊया आता.
आईला आता बाहेर
गोलू आणि आकाश पुढे गेलेत, आकाश भाऊ सॉरी. तर चला आपण पण जाऊया.
करून घेऊ आतमध्ये. बघू शकता गोलू काय काढतोय?
हा एक वीरा
आई एकविरा काढतोय.
घे खाली घे,
हा हो हो काढ काढ मामा काढा.
काढ ये घे अजून खाली घे. शर्ट
इथं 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 छातीवर
शर्ट काढ काढ काढ
काढ काढ काढ. बघा काय,
मामाला
बघा काय, डर के आगे जीत है.
बघू बाबू कसं वाटतं, बघू
हा अरे जाऊन
बाबू दाखव, बाबू कसं वाटतं जवळून
बाबू दाखव बाबू, बाबू प्लीज.
जवळ गेलं टोय टोय. बघू बाबू कसं वाटतं, दाखव एकदा
बाबू बघू.
अरे झोमतो आईला तर ना.
बघू कसं जमतं.
चला काय मामाला पैसे द्या आता तीनशे ऐंशी. वापरता येत नाही बघा.
हॉस्पिटल ना
अरे हॉटस्पॉट कशाला पाहिजे?
नेट नाही ना
किती झाले? वीस घ्या की मामा, घ्या घ्या.
हॉस्पिटल ना बाबा.
बंटी फोन पकड.
सुट्ट्या आहेत ते दे त्याला त्यांना.
हा तेच करतो.
जाऊ दे मग.
किती रुपये बाबू?
ठीक आहे ठीक आहे.
दे बाबू.
गाईज बघू शकता धबधबा कसा आहे पाण्याचा.
भाऊ कसा आहे? कडक आहे ना? काय तर आम्ही इथं जरा पंख्याचा हवा खायला आलो. तू नाही का धाव?
मी ऑलरेडी खूप आले.
ऑलरेडी ते भिजले ना. गाईस फायनली आम्ही पोहोचलेलो आहे वरती, फक्त इथे ओटी घ्यायचंय.
ब्लर नसेल दिसत नाही, ते लेन्सवर पाणी पडले. तर गाईज प्रिया ओटी घेते इथे, ये बघा. चल चल चला, ओटी घेतले. सो चला निघूया. चला गायत्रीनी पण घेतली ओटी. सो चला प्रियानी पण घेतली ओटी. आणि यो यो माणूस आम्ही खास व्हिडिओ काढायलाच मागितले, मागवले.
व्हिडिओ कसा आला पण?
व्हिडिओ व्हिडिओ नाही सर मुकत आता.
व्हिडिओ काढला का ते सांग.
हा भारी आला.
घेतलंय
छान. फायनली गाईज आलो आईच्या गाभाऱ्यात.
या दादा आता पुढे आपण करतो.
तर चला मस्त व्हिडिओ वगैरे शूट करू, फोटो वगैरे काढू. तू व्हिडिओ शूट करशील ना? करशील ना बरोबर? समोर बघ समोर. ई बघ कसला डेंजर धबधबा दिसत बाबो. हे बघा गाईज कसला डेंजर धबधबा आहे. जाऊ चला जाऊ चला. हे
ए थांब थांब थांब.
गाईज फायनली आईच्या गाव गाभाऱ्यात आलो ना आईच्या.
हा.
हे बघा क्राऊड पण खूप आहे, पब्लिक पण खूप आहे न, सगळीच जण आलेत. यो बघा, यो लय डेंजर आहे.
फायनली गोलूने एकविराईचा शर्ट घेतलेला आहे, बघू शकता.
ऑनलाईनला पैसे जाते जाम.
हा मुद्दा मोबाईल उघडत आणि मला हॉटस्पॉट दे, मला हॉटस्पॉट दे.
या फिल्म मध्ये केलं ना असं चालू करून
हा परत मगाशी पण टॅटू काढला, टॅटू गेला बघ. हा हा जमत होता हो ना.
झोपवतो
जर आता घालून
नाही तिकडे काढायचं याला. हा
हा बरोबर.
गायत्री, तुला शर्ट वगैरे काय एकविराईचा घेतलाय का?
मी घेतलंय. आहे.
भाऊ, तुला काही शर्ट वगैरे एकविराईचा
नाही, मी माझ्याकडे आहे.
आहे का? आणि मला तरी विचारा.
तुला तर सगळंच आहे, मला माहित आहे. तुला विचारायची गरज नाही, तुझ्याकडे सर्वच आहे.
आहे. विचारायची गरजच नाही.
तरी पण तुम्ही नाटके करतो ना.
नाही नाही, तसं काय नाही. चला गायत्री, आता तुला एक शब्द विचारतो.
काय?
एकविराईचा आपलं दर्शन कसं झाला?
खूप छान, एकदम मस्त.
मस्त झालाय ना?
हा,
कसला टेन्शन नाही, काय नाही, गर्दी वगैरे काहीच नव्हता.
एकदम गर्दी काहीच नव्हती.
फोटो वगैरे पण काढला, व्हिडिओ पण काढला. बस.
काय गाऊ?
हा,
पप्पा कुठे राहिले?
चला काही भिजलो आम्ही भरपूर. अजून पण भाऊ कुठे निघायचं आता?
आता आपल्याला जायचं अजून फिरायचं आज दिवसभर.
टायगर पॉइंट.
फिरायचं आहे?
मग
ताप आला तरी चालेल, पण हार नाही मानणार.
आलो तर भाई काहीतरी करूनच जाऊ.
हा, चला गाईस, आलो तर काहीतरी करूनच जाऊ बोलतोय, तर करूनच जाऊ. चला.
विषय काय माहितीये का, आपण कधीतरी फिरायला येतो, आपण काय रोज रोज येतो.
हा बोल की, ऐको. यस यस हा,
मग आला तर त्याचा फायदा उचलला पाहिजे.
हे पण डॉक्टर फायदा उचलणार आपले. हे गोष्ट तुला माहिती नाही. मग काय, दोन इंजेक्शन देणार दे पंधराशे. खरं बोललो का खोटा?
खरं बोलले.
हा, मग झालंय माझ्यासोबत गोष्ट म्हणून तर बोलतोय.
ते तुमच्या सोबत काय होतं जास्त जास्त करून माझ्यासोबत.
हा, आता उद्या ना परवा बेडवर नको पडू बाय, बर्थडे आपला. ए बर्थडे तर आम्ही आता खाली निघतोय. भाऊ फोटो वगैरे काढलेत ते कोणाच्या फोन मध्ये काढलेत?
प्रियाच्या फोन मध्ये काढलं.
प्रियाच्या फोन मध्ये ना?
हो
प्रिया आता गाडीत चल आणि फोटो पाठव. आणि हा, ठीक आहे.
मोबाईल घ्या ना, फोटो पाठवून घ्या.
आणि मी काय बोलत होतो, फोटो जरा कोलप करशील?
करेल ना भाई. तू म्हणजे असं व्हिडिओ मध्ये फोन
नाही नाही झालंय. काकडे काकडे कोलप करणार ना?
बोलत काय के
करेलच
हा,
करेल आपली आहे ती प्रिया.
विषय का? हा
अरे आपली बोलते नंतर डिलीट कर. खरी गोष्ट झालंय.
बरोबर बरोबर, आपली बोलतो ना, डिलीट करतो बरोबर.
ठीक आहे ठीक आहे.
गायत्री खरा बोललो खोटा?
खरं काय बोलले मी ऐकलं.
यस. चला गाईस, तर फायनली आम्ही दोघं जण खाली आलो. आता प्रिया, प्रियाची मैत्रीण आणि गायत्री आणि भाऊजी. अरे आले,
भाऊजी
या इकडे. तेव्हा भाऊजी तिकडे
तुम्हाला बोललो मी इथे रिलॅक्स होसाल इथे.
आपल्या वलकीच आहेत. तुम्ही तुम्हाला इकडे हा ये बघ. चला गाईस, शोधायला
ए कपडे चेंज करता का?
म्हणून फोन करा बरं पप्पाला तुमच्या.
तिकडे गेलेलो आणि हा गेला थंड घ्यायसाठी ते साईडला ना. आम्हाला
इकडे इथं
आम्हाला
इथं आलं कुठच्या विचार विषय बदलतोय.
बघ, आम्हाला विचारता तरी शब्द बघ. हम्म चला गाईस, आता इथं आम्ही प्रसाद घेतोय, बघू शकता. ते गेले पुढे, मी तर घेतलाय माझ्यासाठी, आता भाऊसाठी घेतोय.
घे. चला गाईज, तर आम्ही फायनली टायगर पॉइंटच्या इकडे आलेलो आहे.
तो माझा आहे तो. नाही नाही नाही, आमचा इथं नाही मोबाईल तुझा आहे.
गाडीमध्ये उतराशे वाटत नाही आम्हाला, <laughs> गाडीमध्ये उतराशे वाटत नाही, एवढा आवाज उठलाय आणि काही दिसत नाही.
हा.
ऑलरेडी प्रिया आणि प्रियाची मैत्रीण गायत्री आणि गोलू.
गोलू ही तर गोल्या कुठे चालले?
चला तुम्हाला दाखवतो कोण तो बघा.
ए गोल्या इथे.
गाय बघ.
चला तर काय, आम्ही आता निघलो इथून. <clears throat> जाणार नव्हतो बाहेर, आकाश भाऊला जाणार नाही तरी पण गेलो, थोडंफार भिजलो, मजा केली, व्हिडिओ वगैरे काढले मस्त, फोटोज वगैरे.
कुठलं का?
सो आता निघतो आम्ही. इथं धोकाच लय असते, बाकी काय असं का नसो.
हे तुमचे समोर
नाही बघा काहीतरी एकटे एकटे खाते. ही असा मोबाईल कोण पकडते?
बघा, प्रसाद प्रसाद खात बसला.
ए ती प्रसाद खाते, प्रसाद नाही प्रसाद खाते.
इथं पाऊस नाही जास्त, वाऱ्याच्या मुळे आपल्याला थंडी वाजत होती.
खूपच होत, कमी पण नाही ना.
धुक्का आहे धुक्का.
तर चला जायला निघू मस्त. ही पण नाही बोलू बिलकुल, ही पण नाही.
मॅप लावू का?
नाही
हे बोलून बोलून वैताग आणतायत, त्यांना बोलायला सांगायच लागत.
हे गोल्या
हे बघा बघ, मस्त करू बंद कर.
काय तर आम्ही फायनली आता लोणावळ्यामध्ये आहे. त्या गाडी पार्क केली आहे आणि इथं आतमध्ये आम्ही मॅगी खायसाठी आलेलो आहे. बघू चला मॅगी झालाय का नाही, मॅगी झाला का नाही. हा मॅगी पण रेडी बघू शकतो. काय मागवले प्रिया?
भा मॅगी
काय माग मॅगी मागवले. आला पण
दोन तासापासून ब्लॉग नाही काढला ना.
साधा मॅगी आलेला आहे साईडला बघू शकता.
तिच्याशिवाय नाही आम्हाला.
आता मसाला मॅगी बाकी आहे. चला फटाफट ऑर्डर देत देऊ आणि इथून खाऊन निघू.
चला तर काय, संध्याकाळचे वाजले साडेसात वाजले. तर आता आम्ही थोडस जवळ पोहोचलो, जास्त पण नाही. तर आकाश भाऊला इथं सोडू आम्ही. आता जाशील ना इथून का तुला ऑफिस इथं सोडू?
सोडा ना प्लीज, सोडा ना.
हा
तुम्ही चांगले रे, मला तुम्हीच आवडता. गॅससाठी आले, सोडायला नाही येत म्हणजे कामापुरती यूज करता. हा
कामावरती ना गाईज, याचे असे हरवेळी नाटक असतात.
हा मग आता आता मला सांग, पाऊस पडतो एवढ्या पावसात मी
तुला कसं वाटतं?
बरोबर, हरवेळी नाटक असतोय.
कसं जाणार?
याला पाठवा.
पाऊस इथे नाही पडत, पाऊस तिकडे पडत होता लोणावळ्याला.
एक वीस, ए थांब, वीस रुपये घे.
एक वीस रुपये
पाणी बाटली घेतलं त्याचे.
आपल्यामध्ये तू पैशाचा व्यवहार जास्त करतो.
अरे यो ई ई ई ई ई मी नाही.
यो ना.
रिक्षा त्याला पैसे भजन त्याला
तुला कसं वाटतं?
हा, रिक्षा जायला पैसे नाहीत त्याला म्हणून दिले.
मस्त.
इथून जातो का आम्ही इथून घुसतो आता.
हा घ्या. हा चालेल.
जमा आकाश भाऊ इथूनच आम्ही टर्न मारून जातो.
चल तिकडून तसा
हो मला ते रॉंग साईडला सोडा.
रॉंग साईडून त्या सर्कलवर.
हा
चालला गेला ना गाई.
आरामात जाशील ना पण?
आता भिजलो मी आता आंघोळ बिंघोळ.
आता काय घरी जा, कुठे फिरू फिरू नको. वीस रुपये दिले तर हाती डोंबोली फिरशील.
अरे आता डोका येतो, डोका साईडला कर ना. अजून एकदा घे. वीस वीस रुपये दिले, एक वडापाव आणि
आमचं मन सरळ येतं.
पाच
वडापाव पंधरा रुपयाला भेटतो.
मरीन ड्राईव्हला जाऊ नको आता, वीस रुपये दिले तर जाशील तिकीट काढून रिटर्न नाही होणार ना वापस.
अठरा रुपयाला.
इथं पण याच आहे.
चला तर काय, आताच घराच्या इथं पोहोचलोय, म्हणजे पोहोचलो नाही, थोडस लांब आहे ना. किती लांब आहे?
ए दोन ए दोन मिनिटं लागतील, दोन मिनिटं. हाय.
एक मिनिट बी लागणार, लगेच पोहोचलोय. संध्याकाळचे वाजले साडेआठ वाजलेत. जरा लेट झाला, मस्ती मजा खूपच केली आम्ही, खूप एन्जॉय केला. आता इथं आपली आपली मंजिल इथंच संपते, बाकीच्यांची पुढे संपेल, तर आपण निघून जाऊया आता, बस झाला. आमचं ओलाचं भाडं संपलं इथेच, पुढे बघू आता परत कधी असे दिवस येतील माहित नाही, परत कधी एक एकत्र येऊ तवा.
आला आला. आला. गणपती आहे गणपती.
आता लवकर येणार नाही. तर पहिले माझी चप्पल बघू. अहो थांब, माझी चप्पल बघू दे.
चप्पल तुझी फेकली वाटते.
चप्पल यावी फेकली वाटतं, बघू आता. कार
काय?
यार, माझी चप्पल दीडशे वाली चप्पल फेकून दिली यावी.
हे वर कर ना.
ए खरंच फेकली का मस्ती करत होतो? आई चप्पल यावी फेकली वाटतं. अरे द्यावा द्यावा. आता नाही, ही एक चप्पल तुम्हालाच राहू दे मग, आता काय करू.
घाल जेवण.
ए, खाली असेल बघ, नीट बघ.
बघ बाबू, गायत्री तिथून बघ.
गोल्या बघ जरा.
दाखव दाखव. बोला तुझ्या साईडला. Bye bye.
Bye bye. पहिले चप्पल दे, चप्पल दे.
हा जावा. चप्पल नाही ना बाई, इथून सगळं शोधला, इथे शोधला.
भाऊजी चालल्या कुठे?
चालल्या कुठं?
चल जा मग.
भाऊजी, भाऊजी कुठे चालल्या?
Bye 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 bye. चला तर गाईज पोहोचलो आता घराच्या इथंच. माझी चप्पलच कुठे गेली काय माहित, गाडीतून बाहेर फेकली का काय माहित. आकाशचेच कामं असतील सर्व. तर बिना चपलीच झालं बघा मी. चला आता निघूया घराच्या इथे पटापट. चला तर गाईज आत्ताच घराच्या इथे पोहोचलोय. तर आजचा ब्लॉग इथे एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.